Series T C P, U D P, H T T P, I C M P. Options: एक टी सी पी, दोन यू डी पी, तीन एच टी टी पी, चार I C M P. सही उत्तर तीन H T T P. T C P, U D P, I C M P हे नेटवर्क लेव्हल किंवा ट्रान्सपोर्ट नेटवर्क प्रोटोकॉल्स आहेत. एच टी टी पी ही ॲप्लिकेशन लेव्हल प्रोटोकॉल आहे, भिन्न लेव्हल आहे. Trick: O S I internet स्टॅकमधील layer बघा, ट्रान्सपोर्ट वर्सेस अप्लिकेशन. सिरीज: चौकोन, समभुज चौकोन, समांतरभुज चौकोन, गोलाकार. पर्याय: एक चौकोन, दोन समभुज चौकोन, तीन समांतरभुज चौकोन, चार गोलाकार. सही उत्तर चार गोलाकार. चौकोन, समभुज चौकोन, समांतरभुज चौकोन हे तीन टू डी क्वाड्रिलॅटरल्स आहेत. गोलाकार हे थ्री डी सॉलिड आहे. ट्रिक: नियमाने टू डी, थ्री डी वेगळे करा, थ्री डी शोधा. सिरीज दोन, तीन, पाच, आठ. पर्याय: एक, दोन, दोन, तीन, तीन, पाच, चार, आठ. सही उत्तर चार, आठ. दोन, तीन, पाच हे प्राईम नंबर्स आहेत. आठ हे मूळ संख्या नाही. ट्रिक: प्राईम वर्सेस कंपोजिट तपासा, छोटी संख्या चेक करा. Series: Celsius, Rankine, Kelvin, byte. पर्याय: एक सेल्सिअस, दोन रँकिन, तीन केल्विन, चार बाईट. सही उत्तर चार बाईट. सेल्सिअस, रँकिन, केल्विन ही तापमानाचे एकक आहेत. बाईट हे डिजिटल स्टोरेज युनिट आहे. ट्रिक: फिजिकल क्वांटिटी टाईप तपासा, तापमान versus data. Series: Oxford, Cambridge, Harvard, Mumbai. पर्याय: एक ऑक्सफर्ड, दोन केम्ब्रिज, तीन हार्वर्ड, चार मुंबई. सही उत्तर चार मुंबई. ऑक्सफर्ड, केम्ब्रिज, हार्वर्ड ही जागतिक प्रसिद्ध विश्वविद्यालये आहेत. मुंबई हे शहर आहे, विश्वविद्यालय नाही. ट्रिक: संस्था किंवा शहर वेगळे करा.